पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. उंबरली गावात राहणाऱ्या संजय भोईर यांची धारदार शस्त्राने हत्या केल्याची घटना नुकतीच काही दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी विकास पाटील या रिक्षा चालकाला अटक केली होती. मात्र यामध्ये आणखी आरोपी असून पोलिसांचा तपास संथ गतीने सुरू असून हा तपास समाधानकारक नसल्यानं या हत्या प्रकरणाचा तपास क्राईम ब्रांचकडे देण्याची मागणी भोईर कुटुंबियांनी केली आहे. जमिनीच्या वादातून संजय भोईर यांची हत्या करण्यात आली असून यामध्ये अटक केलेला आरोपी विकास पाटील याने संजय भोईरने आपल्याला मारण्याची सुपारी दिल्याच्या संशयातून आपण त्यांची हत्या केल्याची कबुली दिली असल्याचं मानपाडा पोलिसांनी सांगितलं आहे. मात्र हे चुकीचं असून या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जात असून ही हत्या झाली होती तेव्हा तीन गाड्या गावकऱ्यांनी बघितल्याचं सांगितलं. मात्र पोलीस एकच गाडी दाखवत असून दोन आरोपींना अटक केली आहे. मात्र यामध्ये आणखी आरोपी असण्याची शक्यता असून अटक आरोपी हे वारंवार आपला जबाब बदलत आहेत. यामध्ये मानपाडा पोलिसांचा तपास संथगतीने सुरू असल्यानं समाधानकारक नसून आमच्या कुटुंबियांच्या जीविताला धोका असल्याचा आरोप मयत संजय भोईर यांचा मुलगा राहुल भोईर आणि भाऊ विजय भोईर यांनी केलाय. त्यामुळे हा तपास ठाणे क्राईम ब्रांचकडे देण्याची मागणी भोईर कुटुंबियांनी केली आहे.
माझं नाव राहुल संजय भोईर. काही दिव दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये म्हणजे माझ्या घराजवळ माझ्या वडिलांचा धारदार शस्त्राने मारून त्यांची हत्या केलं करण्यात आली आहे. त्या हत्येच्याच जी हत्या झाली त्या प्रकरणाबाबत चौकशीसाठी आम्ही मानपाडा पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये आमची तक्रार देखील चालू आहे. परंतु ती तक्रार चालू असताना मला आणि माझ्या परिवाराला असं वाटतं की थोडी संथ गतीने ती तक्रार त्या तक्रारीबाबत जी इन्व्हेस्टिगेशन आहे ती चालू आहे आणि अद्यापर्यंत त्या फक्त तक्रारीबाबत दोन माणसांना पकडण्यात आलं आहे. पण माझा आणि माझ्या कुटुंबियाचा आणि सगळ्यांचा असा संशय आहे की दोनपेक्षा जास्ती व्यक्तींची त्या जो तो कारस्थान झाला, तो जी जी मर्डर मर्डर झाली त्याच्यामध्ये दोनपेक्षा जास्ती शा व्यक्ती सामील आहेत. कारण की आमच्या गावामधल्या काही लोकांनी त्या ठिकाणाहून तीन गाड्या जाताना पळताना बघितलेल्या आहेत, तीन गाड्या पळताना बघितलेल्या आहेत आणि पोलीस प्रशासन देखील त्यांच्या परीने ते काम करत आहेत, पण ते आम्हाला सॅटिस्फॅक्टरी नाही आहे, कारण की ही इन्व्हेस्टिगेशन थोडी स्लो चालू आहे असा आमचा दावा आहे. तर सदर या कारणाची जी इन्क्वायरी आहे ती त तत्काल ठाणे क्राईम ब्रांच या पथकाकडे ती सोपावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर जे काय जे काय आहे जे आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळो. कारण की माझ्या वडिलांचे जे ॲक्युजे आहेत, ज्यांना अरेस्ट केलं आहे, त्यांच्याशी तेवढे फार काही संबंधच नाही आहे आणि वारंवार ते त्यांचं स्टे स्टेटमेंट बदलायचं त्यांचं काम चालू आहे. आणि म मला असं वाटतं की थोडाफार पोलिसांवरतीही एखाद्या शासकीय व्यक्तीचा किंवा पैशाचा वगैरे दबाव किंवा व्यवहार झाला असावा, जेणेकरून ही जी इन्व्हेस्टिगेशन ही तेवढी ज्या टोकाला व्हायला पाहिजे त्या टोकाला होत नाही आहे. तर माझी अशी आणि माझ्या घर घरच्यांची अशी विनंती आहे की तात्काळ ही पोलीस शासनाने याची द दाद घेता ही जी इन्व्हेस्टिगेशन आहे ती क्राईम ब्रांचकडे द्यावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर न्याय भेटेल. कारण की माझ्या वडिलांचं असं झालं आहे, माझ्या घरामध्ये माझे वडील आमचं हे मेन आमच्या कुटुंबाचे मेन आधार होते. आता ते गेले आहेत. आम्ही माझे वडील, मा माझी आई, माझी बहीण आणि मी, आम्ही तिघंच आता आमच्या घरात आहोत. आमच्या जीवालाही धोका आहे. तर ते पोलिसांनी याची तात्काळ दक्षता घेऊन याच्याविरुद्ध जी जी आक्षेपित कामगिरी आहे ती करावी आणि जी लोकं संशयास्पद आहे त्यांच्यावरती त्यांना अरेस्ट करून त्यांच्यावरती जी काही कायदेशीर कारवाई आहे ती करावी, हीच माझी विनंती आहे.